सरांकडून मार्गदर्शन घेत असतो मी. पुण्यामध्ये मी धम्मलिपीचा मी अभ्यासक पण आहे. मी तसं बघितलं तर 5 लिप्यांचा मी अभ्यास करतोय. त्याच्यानंतर पुण्यातल्या जुन्नर भागामधल्या आपले जे लेण्या आहेत त्या लेण्यावरती मी संवर्धनाचं काम करतो. तिथे काय अनुचित प्रकार होऊ नये अशा प्रकारचे आम्ही तरुणांनी मदत करायचा प्रयत्न करतो. तुम्हाला पण लेणीवरती यावं असं मी आवाहन करत असतो, करतोय.
काय आपलं नाव?
अमित कांबळे माझं नाव आहे. अमित कांबळे. अमित कांबळे.
फोनवरती मला वाटतं बोललो असेल काय मला त्या लेण्याच्या वरती तुम्ही माहिती देत नाही नाही लेण्याबद्दल तुम्ही काही माहिती देत असताना तुम्ही त्याच्याबद्दल मी तुमचा फोनवरती मला वाटतं तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला होता असं मला वाटतंय.
होय, असेल असेल, बोला बोला. हो, असेल असेल.
आपण त्यांचं जोरदार टाळ्या स्वागत करूया. त्यांना व्हॉट्सअपवर फॉलो करा. नुसतं इथून जाऊ नका, एकमेकांना व्हॉट्सअप नंबर या व्हॉट्सअप करून पुन्हा आपण एक हॉलमध्ये व्यवस्थित पुन्हा 8 दिवसाचं गॅदरिंग करणार.
कारण तुम्ही तिथे जाऊन वंदना वगैरे घेता, परत तुम्ही चांगले कार्यक्रम घेता त्या ठिकाणी.
इथं थोडा मर्यादा आहे.
असं सुद्धा तुम्ही एक ह्याच्यामध्ये फेसबुकवरती का काय तर तुम्ही.
हो, मी अमित कांबळे नावाचं माझ्या फेसबुकवरती आहे मी.
हां.
आणि धम्मलिपी आणि आपल्या बौद्ध लेण्या आहे आपल्या त्यांचं संवर्धन करायचं काम शक्यतो पुणे भागामध्ये मी करत असतो. सर्व तरुणांना एकत्र आणण्याचं काम म्हणजे माझ्यामुळे हे डॉक्टर आहेत, स्वतः आयुर्वेदिक डॉक्टर आहेत. त्यांनी वेळात वेळ काढून आज त्यांना संध्याकाळी पालीचा क्लास आहे 4 वाजता, पण तरी आज एवढं चांगलं व्याख्यान चाललंय. ते म्हणाले की मी थांबतो थोडा वेळ, उशीर
टाळ्या जोरदार टाळ्या स्वागत करूया. आणि मी त्यांना शब्द देतो, पुढच्या आपण येऊन इथं पाथर्डी लेणीमध्ये आपण वंदना घेणार आहोत, तेव्हा आपण सहकार्य करा. नमोदय जय भीम. आमच्या अभियानाचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट
आणि बुद्ध धर्माचा प्रसार होतोय, प्रचार होतोय, ते चांगली गोष्ट आहे. अख्खा भारत बुद्धमय व्हावा असं वाटतं, पण त्यासाठी ज्ञान पाहिजे. तुम्ही असे कोर्स केले की आपल्याला बऱ्याच गोष्टी कळेल. आणि असं तुमच्यासारखे प्रोग्राम होत राहिले तर चांगलं आहे.
आपण साधुवाद द्या मॅडम.
आज पाहिजे. रविवारी लेणीवरी आले मला पाहिजे, रविवारी लेणीवरी आले मला पाहिजे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. त्रिसरणाची वाणी इथे घुमते चहू बाजूनी, नजर दीपते नयन, नजर दीपते नयन रम्य शिल्पकला पाहुनी. शिलालेख एक एक कलर मला पाहिजे, शिलालेख एक एक कलर मला पाहिजे. रविवारी लेणीवरी आले मला पाहिजे, रविवारी लेणीवरी आले मला पाहिजे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. वैभवशाली अशा नगरीत आपल्या, वैभवशाली अशा नगरीत आपल्या, बुद्ध लेणी को बुद्ध धम्म महिमा सांगणाऱ्या बुद्ध लेण्या कोरल्या.
धम्म महिमा.
धम्माचे अनमोल धन जपले मला पाहिजे, धम्माचे अनमोल धन जपले मला पाहिजे. रविवारी लेणीवरी आले मला पाहिजे, रविवारी लेणीवरी आले मला पाहिजे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नंदनाग उपनंदनाग नागवंशीय राजानी दिली दान धम्मास कोंडविटे लेणी. धम्माचे धम्मशासकांना या प्रणाम केला पाहिजे, धम्मशासकांना या प्रणाम केला पाहिजे. रविवारी लेणीवरी आले मला पाहिजे, रविवारी लेणीवरी आले मला पाहिजे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नागवंशी नंदकुमार पासरिया बंधुनी पंचशतकी वंदना घेतली धम्मनिष्ठिनी. सहभागी वंदनेत झाले मला पाहिजे, सहभागी वंदनेत झाले मला पाहिजे. रविवारी लेणीवरी आले मला पाहिजे, रविवारी लेणीवरी आले मला पाहिजे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नमो बुद्धाय. जय भीम. जय
आपण मी विनंती करतो या गाण्याला आपण सहकार्य करा, नंतर आपण हे करूया. तर मग आता आंदोलन करणार आहोत. Great madam, great, धन्यवाद, thank you. आमचे याचे एक ज्येष्ठ उपासक आहे, वय वर्ष त्यांचं 67 आहे, त्यांच्या पायामध्ये स्टीलचा रॉड आहे, तरी कोंढाणे वेण्यावर ते 2000 फूट उंचीवर चढून आले. आमच्या प्रत्येक वेण्यावर ते जाऊन आले आहेत. भिकाजी कांबळे ते स्थानिक रहिवासी आहे, मी त्यांना इथं आमंत्रित करतो, त्यांना बोलताना मी त्यांच्यासाठी बोलतो. या भिकाजी कांबळे साहेब, वय वर्ष 67, त्यांच्या पायामध्ये रॉड आहे, तरी वेण्यावर सगळे सतत येतात, दानशूर पण आहेत, निर्गवी आहे, कसा संबंध नाही, त्यांचा परिवारही धम्माशी जुळलेला आहे. भिकाजी कांबळे जोरदार, त्यांच्या पायामध्ये रॉड आहे, 2000 फूट कोंडेविटे वेण्या तरी ते चढतात.
इकडे इकडे.
आणि ज्यांच्या अथक प्रयत्नांनी आणि बौद्ध धर्माच्या प्रसारामुळे आपण सगळे आज बौद्ध आहोत, तो सम्राट अशोक आणि सम्राट अशोकांचीच परंपरा ज्यांनी चालवली आणि आपल्याला धम्म दिला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या तिन्ही महान व्यक्तींना पहिल्यांदा अभिवादन करतो आणि मग अगदी थोडक्या शब्दात मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. आत्ता परब सरांनी तुम्हाला सांगितलं असेल, ह्या लेण्याची जी संकल्पना आहे ती लोमस ऋषींच्या लेण्यांमध्ये बाराबार केव्जमध्ये बिहारच्या उत्तर भागात आहे. ती केव्ज मी 2017 साली प्रत्यक्ष जाऊन पाहिली आहे आणि इथे आल्यानंतर पहिल्यांदा मलाही असं वाटलं की ही एक खूप छान अशी केव्ज आहे. जरी ती आज सुस्थितीत नसली तरीही तिची जी पाळंमुळं आहेत ती फार खोल आणि खूप पूर्व इतिहासात आहेत. तर पहिल्यांदा मी थोडक्यात काही गोष्टी सांगणार आहेत ज्या, कारण परत परत बऱ्याच गोष्टी रिपीट होतील म्हणून काही नवीन गोष्टी तुम्हाला सांगतोय. आपल्याला डॉक्टर बाबासाहेबांनी बौद्ध धम्म दिला 1956ला. त्याच्या आधी काही वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करत होते बौद्ध धम्माचा. त्याच काळामध्ये भगवान बुद्धांच्या 2500व्या बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम ब्रह्मदेशात होता. त्या ब्रह्मदेशात ज्यावेळेस इकडचे भंते आणि काही ज्ञानी लोक गेले, ज्याच्या नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः करत होते, त्यावेळेस त्रिपिटकाची एकही प्रत भारतीय भाषेमध्ये लिहिलेली किंवा भारतीय लिपीत लिहिलेली एकही प्रत एकाही माणसाकडे भारतातल्या नव्हती. हे असं का झालं? तर पूर्ण बौद्ध धम्म आणि त्याचं साहित्य इथून नष्ट केलं गेलेलं होतं. मग प्रश्न असा पडतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धर्माचा अभ्यास कसा करता आला जर इथे काहीच उपलब्ध नव्हतं तर? तर बाबासाहेब आंबेडकर जगभर फिरलेले होते अभ्यासासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी, फक्त पैसा कमवण्यासाठी नव्हते गेलेले ते कुठेच. ज्ञान मिळवण्यासाठी ज्यावेळेस ते युरोप सुद्धा गेले होते त्यावेळेस युरोपात त्यांनी बौद्ध धर्माचा अभ्यास केला. आता हा अभ्यास युरोपात कसा पोहोचला आपण त्याचा जर शोध घेतला तर आपल्या लक्षात येईल, ज्यावेळेस इथे आपल्याला भारतात कोणत्याही बौद्ध धर्मावरचं काहीही लेखन दिसत नव्हतं, वाचायला मिळत नव्हतं, काहीही उपलब्ध नव्हतं, त्यावेळेस लंडनमध्ये पाली टेक्स्ट सोसायटी नावाची एक संस्था होती जी त्रिपिटकावरती काम करत होती आणि त्यांनी त्रिपिटकातले अनेक ग्रंथ इंग्रजीमध्ये भाषांतरित केलेले होते. हे पाली टेक्स्ट सोसायटी कोणी तिथे निर्माण केली तर TW rice Davids नावाचे एक अभ्यासक होते, त्यांनी तिथे पाली टेक्स्ट सोसायटी निर्माण केली. ही पाली टेक्स्ट सोसायटी त्यांना निर्माण करण्याची प्रेरणा कुठून आली तर आपण म्हणतो ब्रिटिशांच्या साम्राज्यावरती सूर्य मावळत नव्हता. म्हणजे काय तर ब्रिटिशांचं साम्राज्य जपानपासून तर अमेरिकेपर्यंत मधल्या सगळ्या पट्ट्यामध्ये, म्हणजे सगळ्या पृथ्वीच्या परिघामध्ये कुठे ना कुठे तरी ब्रिटिश साम्राज्य निश्चित होतं. म्हणजे सूर्य तिकडे जपानमध्ये उगवला आणि अमेरिकेच्याही अगदी पश्चिम टोकाला जाऊन मावळला, ही संपूर्ण सूर्याची प्रदक्षिणा होईपर्यंत जिथे जिथे सूर्य असेल तिथे तिथे ब्रिटिशांचं साम्राज्य होतं. म्हणजे ब्रिटिशांच्या साम्राज्यावरचा सूर्य कधीही मावळत नव्हता असं जे आपण म्हणतो, तर त्याप्रमाणे ब्रिटिशांचे अधिकारी जगातल्या अनेक ठिकाणी राज्य करण्यासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी गेलेले होते. तसा एका ब्रिटिश ख्रिश्चन धर्म तत्ववेत्याचा मुलगा TW rice Davids हा मोठा अधिकारी होऊन श्रीलंकेमध्ये मॅजिस्ट्रेट म्हणून काम करत होता. श्रीलंकेत मॅजिस्ट्रेटचं काम करत असताना त्यांच्यासमोर एक कौटुंबिक खटला आला आणि अशी जगात सगळीकडे प्रथा आहे की कौटुंबिक खटले, कौटुंबिक दावे ज्या ज्या वेळेस याच्या समोर येतात न्यायालयाच्या समोर, त्यावेळेस ते त्या त्या धर्माच्या त्या त्या परंपरेच्या ज्ञानातूनच सोडवायचे असतात. मग जर तो दावा जो होता कौटुंबिक दावा श्रीलंकेतला, तर श्रीलंकेत सगळे बौद्ध होते त्यावेळेस, आजही आहेत. मग तो दावा निपटण्यासाठी म्हणून TW rice डेव्हिड्सने बौद्ध तत्वज्ञानाचा थोडासा अभ्यास केला. थोडासा अभ्यास करताना त्यांना तो अभ्यास पालीत करावा लागला. मग पाली भाषा शिकली, बौद्ध तत्वज्ञानाचा अभ्यास केला. हा माणूस एका पादऱ्याचा मुलगा, त्याच्यावरती दोन जबाबदाऱ्या होत्या, एक तर मॅजिस्ट्रेटची आणि दुसरी ख्रिश्चन धर्माचा प्रचार प्रसार करण्याची. पण ती जबाबदारी पेलत असताना आणि त्रिपिटकाचा अभ्यास करत असताना त्याला असं जाणवलं की मी ज्या परंपरेला मानतो, ज्या परंपरेचा मी मुळापासून म्हणजे लहानपणापासून आजपर्यंत अभ्यास केला, त्या परंपरेपेक्षा, त्या ज्ञानापेक्षाही सर्वश्रेष्ठ ज्ञान जगात उपलब्ध आहे, भारतात उपलब्ध आहे. आणि म्हणून त्याने सांगितलं की बौद्ध तत्वज्ञान हे जगातलं सर्वात श्रेष्ठ तत्वज्ञान आहे. TW rice डेव्हिड्सने स्वतःचा ख्रिश्चन धर्म सोडला आणि तो बौद्ध झाला. त्याची पत्नी बौद्ध झाली. आणि मग ज्यावेळेस ते इथून रिटायरमेंट नंतर लंडनमध्ये गेले, लंडनमध्ये त्यांनी पाली टेक्स्ट सोसायटी निर्माण केली आणि सगळं बौद्ध तत्वज्ञान पालीमधून इंग्रजीमध्ये तिथे अनुवादित केलं गेलं आणि तिथे त्याचा प्रचार प्रसार झाला.
आता प्रश्न असा होतो की ठीक आहे, बाबासाहेबांनी युरोपात अभ्यास केला, युरोपात कुणी नेला तर ह्या अशा इंग्रज अधिकाऱ्यांनी नेला. इंग्रज अधिकाऱ्यांनी कुठून नेला तर ब्रह्मदेश श्रीलंका इकडून नेला, भारतातून नाही नेला. मग श्रीलंकेत कसा गेला बौद्ध धर्म? मग त्याची मुळं ज्यावेळेस आपण शोधून काढतो, श्रीलंकेत का गेला, कसा गेला, मग आपण येतो सम्राट अशोकाकडे. सम्राट अशोकांनी धम्म महामात्र नावाची एक मोठं पोस्ट निर्माण केलं. आपण आताच्या भाषेत त्याला म्हणतो पोस्ट, पद. एक मोठं पद निर्माण केलं धम्म महामात्र. आणि या धम्म महामात्रांवरती जबाबदारी काय टाकली तर त्यांनी सगळ्या भारतवर्षात म्हणजे तेव्हाचा जम्बूद्वीप, त्या जम्बूद्वीपामध्ये लोकांना सन्मार्गावरती आणायचं, बौद्ध बनवायचं. बौद्ध बनवणं म्हणजे काय तर सन्मार्गाने आयुष्य जगणं, तसं करायचं. आणि भारताबाहेर सुद्धा त्यांनी धम्म महामात्र पाठवले आणि त्यांनी धम्म महामात्र ज्या ज्या देशात पाठवले त्या त्या देशामध्ये बौद्ध धम्माचा प्रसार झाला. तिथे लोकांनी बौद्ध धम्म स्वीकारला आणि त्यांचं आयुष्य सुखी झालेलं पाहिल्यामुळे आणखीन आपोआपच ज्यावेळेस आपण बघतो की एखादी गोष्ट मी करतो आणि त्याच्यामुळे मला खूप चांगलं काहीतरी प्राप्त होतं, त्यामुळे शेजारचा आपोआपच म्हणतो अरे याने हे केलं आणि त्याला सौख्य प्राप्त झालं, मग आपणही तेच करायला पाहिजे. अशा रीतीने हा बौद्ध धम्म सम्राट अशोकाने पाठवलेला धम्म महामात्रांच्या मुळे, त्या कारणामुळे सगळ्या भारताच्या आजूबाजूच्या देशांमध्ये पोचला आणि आजूबाजूच्या देशांमध्ये जो पोचलेला बौद्ध धर्म होता तो सगळ्या जगात पोचला. आणि मग हा धम्म जगातला एक सर्वश्रेष्ठ धम्म आहे असं सिद्ध झालं. आणि म्हणून आपण ज्यावेळेस या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करतो त्याबरोबर सम्राट अशोकाने केलेल्या कार्याचा अभ्यास करणं हेही क्रमप्राप्त होतं. 2007 साली माझी मिसेस मुंबई विद्यापीठातून पालीमधून MA करत होती. तिच्याबरोबर मीही पालीचा अभ्यास केला. माझा आधीपासूनच थोडासा अभ्यास चालू होता, तिच्याबरोबर मी पालीचा अभ्यास केला. त्या काळामध्ये सम्राट अशोकाच्या शिलालेखांचा हिंदी अनुवाद माझ्या वाचनात आला. 2008 मध्ये तो हिंदी अनुवाद वाचल्यानंतर मला पहिल्यांदा असं वाटलं की आपण हे हिंदीत वाचतोय, पण सम्राट अशोकाने काही हिंदीत लिहिलं नसेल, मग त्याने कोणत्या भाषेत लिहिलं? एक तर माहीत होतं की पाली किंवा प्राकृत भाषा ही त्या काळातली भाषा होती, म्हणजे हे निश्चितपणे प्राकृतमध्ये लिहिलं असेल. पण प्राकृतमध्ये जे काही लिहिलंय, कसं लिहिलंय ते आपल्याला जर प्रत्यक्ष पाहता आलं तर मला वाटतं त्याच्यासारखं समाधानाची गोष्ट नाही. ते एक आत्मिक खूप मोठं समाधान असेल म्हणून मी ठरवलं आणि मी खूप शोध घेतला. मग सर अलेक्झांडर कनिंगहॅम यांचं पुस्तक मला मिळालं इंग्रजीतलं, एडिक्ट्स ऑफ अशोका, त्याच्यामध्ये या सम्राट अशोकाच्या शिलालेखांच्या प्रतिकृती रेखाकृती होत्या. त्याच्यात ही लिपी मला पहिल्यांदा बघायला मिळाली. त्या लिपी बरोबर अलेक्झांडर कनिंगहॅमने एक छोटंसं पान ॲड केलेलं होतं, ज्याच्यात ही सगळी अल्फाबेट्स म्हणजे वर्णमाला दिलेली होती ब्राह्मी लिपीची. त्या काळात अलेक्झांडर कनिंगहॅमने या लिपीला ब्राह्मी म्हटलेलं नाही, त्यांनी म्हटलंय इंडोपाली. आणि दुसरी एक समान लिपी होती, समांतर लिपी, समान नाही समांतर, जिला नंतर खारोष्टी म्हणणार झालं, तिला म्हटलं अरियानोपाली. अरियानोपाली म्हणजे गांधार पाली, आणि आपल्याकडे आहे ती इंडोपाली किंवा भारतातली पाली. तर या लिपीला ते इंडोपाली म्हणून त्यांनी म्हटलं. त्या इंडोपालीचा मी अभ्यास केल्यानंतर मग पुढे मला कळलं की ह्या लिपीला ब्राह्मी म्हटलं जातं. ब्राह्मी का म्हटलं जातं त्याच्यावरती नंतर मी बरंच काही वाचलं. आणि अशा रीतीने मी सुरुवातीला 2008-9च्या सुमारास ब्राह्मी लिपीचा संकल्पना माझ्या डोक्यात भरली. मग ठरवलं की नाही, आपण ब्राह्मी लिपी तर बघितली, थोडीफार शिकता आली आपल्याला, प्रत्यक्ष निदान काही शिलालेख तरी आपण बघितले पाहिजे. मग मी एक प्लॅन केलं. पहिला शिलालेख बघायचं ठरवलं तो असा की ज्याच्यामध्ये 1915 साली एक ब्रिटिश खाणकाम संशोधक, कर्नाटकमध्ये सोन्याच्या खाणी आहेत, त्या सोन्याच्या खाणी शोधता शोधता ज्याला पहिला एक शिलालेख असा मिळाला की ज्याच्यात पियदस्सी देवानाम पिय पियदस्सीच्या ऐवजी पियदस्सी राया असोको असा उल्लेख होता. मास्की नावाचं गाव आहे, रायचूरपासून 60 किलोमीटर अंतरावर, तिथे हा शिलालेख होता. मला हे वाचनात आल्यानंतर मी ठरवलं की पहिला शिलालेख तो बघायचा ज्याच्यामध्ये राजा अशोकाचं नाव आहे. मास्कीमधला शिलालेख बघितला. मास्कीपासून 35 किलोमीटर अंतरावरती पुढे नित्तूर नावाच्या गावात शिलालेख होता. मग त्या स्ट्रीपमध्ये हे दोन शिलालेख बघितले. आणि नित्तूरपासून फक्त 3 किलोमीटर अंतरावरती उदयगोलम नावाच्या गावात एक शिलालेख होता ज्याच्यातही राजा अशोको लिहिलेलं होतं. पण मला ते त्यावेळेस माहीत नव्हतं की फक्त 3 किलोमीटर अंतर, अगदी चालत जरी गेलो असतो तरी अर्ध्या तासात गेलो असतो, अशा ठिकाणचा उदयगोलम शिलालेख मला पाहता आला नाही. ती खंत मनात राहिली. दुसरा मोठा शिलालेख ज्याला सम्राट अशोकाच्या शिलालेखामध्ये खूप मानाचं स्थान आहे, कारण त्याच्यामध्ये सगळे शिलालेख, 14 शिलालेखांची मालिका तिथे सुस्थितीत आहे. गुजरातमध्ये जुनागड शहराच्या सीमेवरती गिरनार पर्वताच्या पायथ्याशी हा शिलालेख आहे. गिरनार शिलालेख म्हणूनच तो प्रसिद्ध आहे. तो पाहिला आणि अशी जी सुरुवात झाली त्यानंतर मी संपूर्ण भारतभर त्यावेळेस जेवढे शिलालेख तोपर्यंत सापडलेले होते, 35 शिलालेख सापडले, शिला आणि स्तंभ, त्यापैकी 29 मी पाहिलेले होते तिथपर्यंत. आणि आत्ता आत्ता जो नोव्हेंबर महिना होता, नोव्हेंबर 2019मध्ये मी 30वा शिलालेख कारण मध्य प्रदेशातल्या कटनी या रेल्वे स्टेशनपासून 60 किलोमीटर अंतरावरती आतमध्ये रूपनाथ नावाचा एक परिसर आहे, रूपनाथ शिलालेख म्हणून त्याला ओळखलं जातं. तो 30वा शिलालेख बघितला. फक्त हाताच्या बोटावर मोजण्या इतके 5 शिलालेख पाहण्याचे माझे शिल्लक आहेत. शक्य झालं तर मी ते 5ही पाहीन, पण ते एका एका शिलालेखासाठी कदाचित मला 1500, 1200, 1400 किलोमीटर अंतर जावं लागेल. तेवढा खर्च, तेवढी मेहनत आणि तिथलं सगळं हे करणं शक्य होईल. अजून आयुष्य खूप बाकी आहे, तर ते बघेन.
साधू साधू.
शिलालेखांवरती, या सर्व शिलालेखांवरती मी एक पुस्तक लिहिलं 2017 साली आणि ते प्रकाशित केलंय. ते पुस्तक फक्त इंटरनेट साईटवरती उपलब्ध आहे. मी साहेबांकडे त्याची लिंक वगैरे देईन. जर तुम्हाला त्या पुस्तकाचं नाव आहे पियदस्सी राया हेवम आहा. या पुस्तकामध्ये सगळे सम्राट अशोकाचे शिलालेख त्यांच्या ओरिजिनल ब्राह्मी लेखासहित मराठीत देवनागरीमध्ये पहिल्यांदा लिप्यांतर आणि मग त्याचा मराठी अनुवाद असं ते पुस्तक आहे. शिवाय माझं आणखीन एक पुस्तक, आपण ज्याला धम्मपद म्हणतो, त्रिपिटकातल्या सुत्त पिटकातला एक भाग धम्मपद, 423 सुत्त त्याच्यात आहेत, त्याचा मी मराठी अनुवाद केलाय. आणि मी जगातला पहिला माणूस आहे ज्याने आंतरराष्ट्रीय लेवलवरती मराठीत भाषांतर प्रकाशित झालंय. तर ते तैवानमधून ई बुद्धिस्ट लायब्ररीमधून प्रकाशित झालंय धम्मपदचा मराठी अनुवाद मुक्तिपथ या नावाने. सेम पुस्तक बेल्जियममधल्या सुत्ता सेंट्रल.नेटवरती प्रकाशित झालंय आणि मग मुंबई आणि पुण्यातून सुद्धा ते प्रकाशित झाले. ते मोफत वितरणाला उपलब्ध आहे. आपण जायचं त्या साईटवरती आणि डाउनलोड करून घ्यायचं, आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमध्ये ते वाचू शकता.
साधू साधू साधू.
अजूनही माझे असेच उपक्रम चालू आहेत. फक्त माझ्या उपक्रमात मी एक ठरवलंय की मी जे काही लिहितो, जे काही साहित्य निर्माण करतो ते लोकांपर्यंत मोफत पोचलं पाहिजे. आणि म्हणून हे सगळं साहित्य मी ई बुक या प्रकारामध्ये आणतो, म्हणजे PDF files मी आणतो आणि या PDF files माझ्या खूप ठिकाणी प्रकाशित झालेल्या आहेत. ब्राह्मी लिपीवरती माझं एक पुस्तिका आहे छोटीशी 64 पानांची, ज्याच्यामध्ये ब्राह्मी लिपीच्या अ आ इ ई पासून सगळे काना मात्रा वेलांटी उकार आणि शिवाय जोडाक्षर कशी काढायची, ब्राह्मी लिपीची उत्पत्तीपासून ही सगळी माहिती त्याच्यामध्ये आहे. एक फक्त छोटासा किस्सा, बराच वेळ झाला, मी तुमचा वेळ जास्त घेणार नाही. आपण अनेक ठिकाणी स्वस्तिक आणि आपण म्हणतो की नाही हे आमचं नाही आहे, हिंदूंचं आहे, पण स्वस्तिक चिन्ह हा ब्राह्मी भाषेतला ओम हा उच्चार आहे.
माझ्या पुस्तकात मी लिहिलंय, मी तुम्हाला फक्त छोटीशी कल्पना देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरचा चित्रपट जर तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यात गांधी वधानंतर बाबासाहेबांना आंबेडकरांना ज्यावेळेस पहिल्यांदा बातमी सांगतो कोणीतरी येऊन, त्यावेळेस ते म्हणतात ओम मणि पद्मे हम. तर ओम हा मंत्र देखील आमच्या संस्कृतीतला आहे. नंतर त्याचं अपहरण झालं वगैरे वगैरे, त्या गोष्टी आपल्या इथे हे करण्याच्या नाही आहेत. पण स्वस्तिक म्हणजे ओम आणि ओम हा मंत्र आमचा, हे फक्त सांगायचं होतं. आणि स्वस्तिक हे ओम कसं ते माझ्या पुस्तकात लिहिलेलं आहे. वेळेअभावी मला ते एक्सप्लेन करता येणार नाही, पण कधीतरी असाच प्रसंग आला तर कदाचित जिथे फळा किंवा काय असेल तिथे मी एक्सप्लेन करू शकेल. तर एवढ्या माहितीबरोबर मला असं वाटतं की खूप तुमचा वेळ घेतला आहे मी तुमच्या
नाही नाही.
बरं, ओम मणी पद्मे ओमचा जरा अर्थ सांगा ना.
सर्वांची रजा घेतो परत एकदा.
ओम मणी पद्मे ओमचा अर्थ सांगा ना.
ओम मणि पद्मे हम हा फक्त त्या काळात ज्यावेळेस बौद्ध धर्मामध्ये दोन पंथ निर्माण झाले, एक स्थविरवाद आणि दुसरा महायान पंथ. महायान पंथीयांनी काय केलं की आजूबाजूला असलेल्या सगळ्या गोष्टींचं बौद्धकरण केलं. त्याच्यातून ओम मणि पद्मे हम हा मंत्र तिबेटमधल्या संस्कृतीमध्ये होता आणि तो तिबेटमधल्या संस्कृतीतून बौद्ध काही भंतेंनी आणि यांनी तो बौद्ध संस्कृतीमध्ये आणलेला आहे. मूळचा हा तिबेटी मंत्र आहे. आताही आपण जर याला गेलो बौद्ध गयेला नव्हे, सॉरी, लुंबिनीला, तर लुंबिनीला तुम्ही बघत असाल की गाड्यांच्या पाठीमागे असं पताका लावल्यासारखं अक्षर असतात, 7-8 अक्षर, त्याच्यावरती ओम मणी पद्मे हम असं लिहिलेलं असतं. खूप लोकांच्या, अगदी त्या लोकांना जे कोणी त्या पताका विकत घेतात आणि लावतात त्यांनाही माहीत नसतं की याच्यावरती काय लिहिलंय. ते ओम मणी पद्मे हम हा तिबेटमधला मंत्र त्याच्यावरती लिहिलेला असतो. ती अक्षरं पण तुम्हाला कदाचित पाहता येतील कुठेही. अगदी सरदारजी जी टॅक्सी गेली तर त्या टॅक्सीच्या पाठीमागे तुम्हाला ती पताका लावलेली दिसते.
पताका लावलेली 7-8.
टू व्हीलरवर पण असतात.
हा, टू व्हीलरवर पण असतात ती ओम मणी पद्मे हम.
टू व्हीलरवर पण
ओम मणी पद्मे हम म्हणजे फक्त एक पवित्र संस्कार असलेला हे आहे, त्याच्यात तसा सांस्कृतिक विचार वगैरे नाहीये.
शब्द मंत्र.
ओम या शब्दाला पण फक्त पवित्र ध्वनी एवढाच अर्थ आहे. पण तो त्या काळात जे दोन विभाजन झाले, महायान आणि हीनयान, किंवा हीनयान म्हणण्यापेक्षा आपण त्याला स्थविरवादी म्हणतो, तर त्या महायान पंथीयांनी आणलेले हे सगळे मंत्र आहेत. कारण महायान पंथीयांनी तसं एक वेगळी प्रचाराची भूमिका घेतली आणि ते खूप जास्त होते. स्थविरवादी थोडेसे कमी होते, त्याच्यामुळे ते तसेच राहिले. स्थविरवादी जास्त श्रीलंकेत बघायला मिळतात, महायान पंथीयांचे तिबेट, नेपाळ आणि ब्रह्मदेशात बघायला मिळतात. तुम्हाला
म्हणून क्षमा मागतो, आपला वेळ कमी आहे. पण त्यांनी आज एवढे जे शिकवण केलं, आपण त्यांना साधुवाद द्यावा. वेगळा आज महाबुद्धना म्हणतो, पण आपण निव्वळ महाबुद्धना करत नाही, वेगळ्या प्रकारचे आपल्यामध्ये तज्ज्ञ येतात आणि ते आपल्यापैकी पण आहेत. आपण त्यांना साधुवाद द्या आणि आमच्यातर्फे त्यांना आम्ही आठवण देत आहोत.
एक मिनिट.
धन्यवाद कापसे गुरुजी, मंगल. आमच्या महाबुद्धांचं वैशिष्ट्य असं आहे, लीनाताईंची आम्ही होतो पुण्यावरून फेसबुक ओळख झाली. अमित तांबे त्यांचे धम्मपत्नी आणि त्यांचे दोन मित्र पुण्यावर सकाळी निघून आले. त्यांना कृपया हात जोडा. शेवटच्या आपण संघात आता सामूहिकपणे होणार आहे. नत्थि मे
शरणं वयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवसेन होतु मे जयमंगलम.
हो
नत्थि मे शरणं वयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवसेन होतु मे जयमंगलम.
धम्मो हो
नत्थि मे शरणं वयं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवसेन होतु मे जयमंगलम.
नत्थि संघो हो सा सा सा.
साधु साधु साधु.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
नमो धम्माय, नमो संघाय.
परमपूज्य पूज्य डॉक्टर बाबासाहेब प्रथमता भारतीय आणि अंतिमता भारतीय. आपण जरी बौद्ध धर्मी असलो तरी या राष्ट्रीय सोहळ्यात आपण सावधान तोजीमध्ये आपण राष्ट्रगीत ग्रहण करणार आहोत. सावधान, राष्ट्रगीत सुरू. जनगण
गणमन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग यमुना गंगा उत्कल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
जय भीम. धन्यवाद. आपल्यासाठी एक आनंदाची गुड न्यूज शेवटची आपल्या सर्वांसाठी तिथं अल्पवर आहे. कृपया हात जोडून विनंती, खाली काही कचरा करू नका, नाही तर आपल्याकडून प्रत्येकाकडून 100 रुपये फाईन घेतला जाईल, गव्हर्नमेंट घेणार फाईन. तर कृपया सगळ्यांनी स्वस्तपणे शांतपणे जेवण.